राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय विषयांवरील अनेक धोरणात्मक निर्णयात Pune शहराचा वाटा कायम मोलाचा राहिलाय. हेच लक्षात घेत नजीकच्या भविष्याच्या दृष्टीनं सामाजिक क्षेत्रातील धोरणात्मक विषयांवर विचारविनिमय व्हावा या उद्देशानं शहरातील युवा तज्ज्ञ व उद्योजकांनी एकत्र येत Pune पब्लिक पॉलिसी फेस्टिवल अर्थात पी पी एफचं आयोजन केलं आहे. डॉक्टर साहिल देव यांच्या पुढाकारातून हा फेस्टिवल सुरू झालाय. या फेस्टिवलमध्ये केंद्रीय मंत्री Hardip Singh Puri, Aditya Javadekar, doctor Shamika Ravi, doctor Ajit Ranade, Pudhari न्यूजचे C S O Vinayak Pachlak, Shardul फड फडणीस, लुबैना रंगवाल त्याचबरोबर इतर मान्यवर उपस्थित आहेत.
पब्लिक पॉलिसी हा विषय दिल्लीपुरताच मर्यादित नाही आहे, बाकीच्या शहरांमध्ये पण याची चर्चा व्हायला पाहिजे आणि सगळ्या वर्गांमध्ये याची चर्चा व्हायला पाहिजे. सो हा फेस्टिवल पुण्यात ठेवण्याचं हेच कारण होतं की ह्या सगळ्या गोष्टींबद्दलचं संभाषण दिल्लीच्या बाहेर पण जाईल. आपला हा दीड दिवसाचा फेस्टिवल आहे. ह्याचा थीम ट्रेड ऑफ असा आहे. सो पब्लिक पॉलिसीमध्ये असं होतं की एक पॉलिसी केली तर नेहमी काहीतरी वर गेलं तर काहीतरी खाली यायलाच पाहिजे, असा निसर्गाचा नियम असतो. सो आपण तीन ट्रेड ऑफ्स बघतोय. एक ग्रोथ वर्सेस इक्वालिटी, दुसरं प्रायव्हसी वर्सेस कन्व्हिनियन्स आणि तिसरं एन्व्हायरमेंट वर्सेस डेव्हलपमेंट. असे तीन ट्रेड ऑफ्स बोलतो. या तीन ट्रेड ऑफ्सबद्दल हा फेस्टिवल आहे.
पी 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 एफ जो इव्हेंट झालेला आहे तर ते म्हणजे एक पॉलिसी फेस्टिवल आहे आणि या पॉलिसी फेस्टिवलमध्ये आमचा हेतू हा होता की पुण्यातील वेगवेगळ्या पद्धतीचे जे नागरिक आहेत की ज्याच्यात स्टुडंट्स आहेत, कारण पुण्याचं एक स्टुडंट पॉप्युलेशन खूप मोठं आहे, त्याचबरोबरीने एक डायव्हर्स सेट ऑफ इंडस्ट्रीज आहेत की ज्या मॅन्युफॅक्चरिंगपासून ऑटोमोबाईलपर्यंत आणि तिथपासून आय टीच्या एक्सपोर्टपर्यंत आणि सर्व्हिसेसपर्यंत या सगळ्या पद्धतीच्या इंडस्ट्रीज आहेत. तर या सगळ्यांचे पॉलिसीबद्दलचे वेगवेगळे व्ह्यूज आहेत आणि हे सगळं करत असताना आपले जे पर्यावरणप्रेमी लोक आहेत की ज्यांना पर्यावरणाची एक सस्टेनेबल ॲस्पेक्ट बघणं ज- गरजेचं असतं, तर यांना एक समन्वय काढून पॉलिसी म्हणून पुढे कसं जाता येऊ शकतं या पद्धतीचं एक चर्चा करावी याकरता हे फेस्टिवल आम्ही तयार केलेलं आहे.